पक्ष देईल ती जबाबदारी पार पाडणार सौ वैशाली वाळूजकर. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसंदर्भात पंढरपूर येथील टिळक स्मारक इथं सर्व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. यावर बोलताना परिचारक गटातील वैशाली वाळूजकर यांनी आज नगराध्यक्षपदासाठी मुलाखत दिली. वैशाली वाळूजकर यांना पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत एक प्रामाणिक, निपक्षपाती आणि कोणताही राजकीय व भ्रष्टाचाराचा डाग या हा आरोप नसलेला चेहरा म्हणून ओळखला जातो. यांचे पती सुनील वाळूजकर यांनी पंढरपूर नगर परिषदेत असताना सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतलेत. त्यांच्यावर कोणताही डाग नसलेला चेहरा म्हणून ते ओळखले जातात. मुलाखती घेतल्यानंतर सौ वाळूजकर यांनी पक्ष देईल ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडणार असल्याचं सांगितलंय.
वतीनं आज आपण नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी आपण अर्ज केलेला आहे आणि मुलाखत पण दिलेली आहे. कशी चर्चा झाली, काय सांगेल?
मी सौ वैशाली सुनील वाळुजकर, मी नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पार्टीकडे अ, मागणी केलेली आहे आणि आता जे पक्ष सांगेल त्याला मी सहमत आहे.
काही मुलाखत.